बाळू कोण आहे? खर तर या स्पर्धेमध्ये तब्बल 68 धावा, 3 विकेट, म्हणजे 68 रन गुण धावांचे आणि विकेटचे 15 असे एकूण 83 रन. गीतेश जोशी 73 होता, 10 धावाने आज खेळाडू पुढे आहे. आणि फोर व्हीलर कार समर्थ चषक 2025 मधला सर्वोत्कृष्ट पारितोषिक वैयक्तिक उरण तालुक्याच्या इतिहासामध्ये या पूर्व विभागामधला पहिला खेळाडू असेल ज्याला ही फोर व्हीलर मिळेल. तो खेळाडू आहे श्री गणेश गोवठणे संघाची रन मशीन रोहित पाटील. सबसे कातिल रोहित पाटील या स्पर्धेचा मालिकावीर. चला, जोरदार टाळ्या उद्या खेळाडूसाठी. क्या बात है.